Hello guys, welcome back to my channel. मी पूजा तुमचं माझ्या चॅनलवर खूप मनापासून स्वागत करते. आज आपण करणार आहोत गाजराची barfi. अतिशय सोपी अशी रेसिपी आहे. गाजराचा हलवा खाऊन बोर झाला असेल तर आता सीझनही संपण्यात आहे आपल्या लाल गाजरांचा. सो आपण याची एक छान झटपट अशी रेसिपी बघणार आहोत. त्याच्यासाठी मी एक जवळजवळ अर्धा ते पाऊण किलोच्या आसपास मी gajar घेतले होते, म्हणजे जवळजवळ मीडियम साईजचे 6 gajar असतील त्याच्यात. मी आता काय केलं आहे, आपण एरवी खिसतो, मी सरळ सरळ मिक्सरला बारीक करून घेतलेले आहेत, म्हणून ही अशी झटपट होते, कारण खिसायला खूप वेळ लागतो, कधी कधी लागूनही जातं. सो मिक्सरला छान मी बारीक करून घेतले आणि छान 2 चमचे मोठ्या तुपात मी याला छानपैकी परतून घेणार आहे. छान परतून घ्यायचं. एक 5 ते 10 मिनिट परतल्यानंतर आपण याच्यात साखर घालणार आहोत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त साखर घालू शकता. मी इथे जवळजवळ 1 वाटी साखर घातलेली आहे आणि आता याच्यात मलईचं दूध घातलेलं आहे मी. काही आपल्याला याच्यामध्ये खवा किंवा मिल्क पावडर किंवा असं काही एक्स्ट्राचं सामान आपण नाही घालणार आहोत जे हेवी होईल आपल्या बर्फीसाठी, पण तरीही खूप सुंदर आणि टेम्पटिंग अशी यमी अशी barfi तयार होते. फक्त मी याच्यात थोडंसं डेसिकेटेड कोकोनट घातलं आहे. तुमच्याकडे डेसिकेटेड नसेल आणि ओलं असेल तर ओलं खोबरं तुम्ही आधी परतून घ्यायचं तुपात आणि नंतर मग गाजराचा किस आपण त्यात ॲड करायचं. हे सुकं असल्यामुळे मी मागून घातलं. ते छान परतल्यानंतर मी याच्यात वेलची पूडही घातलेली आहे, साखरेसोबत बारीक केलेली, आणि मी छानपैकी बारीक केलेली काजूची पूड घातली आहे. ऑप्शनल आहे, तुम्ही अवॉइडही करू शकता. पहा मी किती छान परतून घेतले की त्यातलं सगळं पाणी जे आहे ते पूर्ण निसरून गेलेलं आहे आणि आता घट्ट असं मिश्रण रेडी राहिलेलं आहे. ज्यावेळेस आपल्या कढईला मिश्रण सुटायला लागतं आणि घट्ट गोळा तयार व्हायला लागतो त्यावेळेस समजून जायचं की आपलं मिश्रण रेडी आहे. आणि छान मी एका ट्रेमध्ये तूप लावून ते सेट करून घेतलेलं आहे. एका तासासाठी चांगलं सेट केल्यानंतर आपण फक्त त्याचे काप करून घेणार आहोत आणि परत ते रूम टेम्परेचरवर आपल्याला एक 5 ते 6 तासासाठी सोडून द्यायचं आहे. मी याच्यावर छानपैकी बदामाचे कापही लावले. तुम्हाला जे आवडत असेल ते ड्रायफ्रूट तुम्ही लावू शकता किंवा अवॉइडही करू शकता. छानपैकी सेट झाल्यानंतर इझिली ही आपली barfi तयार होते. अतिशय सोपी, सरळ आणि साधी रेसिपी सांगितली आहे मी. याच्यात कोणत्याही प्रकारचा आपण खवा वगैरे काही हेवी असं यूज केलेलं नाही आहे. खूप सोपी आहे, नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी. आता गाजराचा सीझन ऑलमोस्ट एंड होत आला आहे. जर तुम्हाला लाल आपले इंडियन gajar भेटले तर नक्कीच तुम्ही ही डिश घरी ट्राय करू शकता. खूप छान लागते, खूप टेस्टी लागते. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर नक्कीच माझं चॅनल चेकआउट करा. मी खूप प्रकारच्या विविध प्रकारच्या व्हेजिटेरियन रेसिपीज बनवत असते. सो नक्की चेक करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते नवीन रेसिपीसह, तोपर्यंत बाय बाय.